या अधिकाऱ्याला लाच घेताना पकडले रंगेहात. सांगली जिल्ह्यातील पलूस मंडल अधिकारी तानाजी पवार व खाजगी उमेदवार यांना 7,500 रुपयाची लाच घेत असताना सांगलीच्या लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडल्याने परिसरात खळबळ उडाली. सांगली जिल्ह्यातील पलूस येथील तहसील कार्यालयामधील मंडल अधिकारी तानाजी पवार याच्यासह त्याचा मदतनीस प्रसाद चव्हाण यांच्यावर सांगली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने अटक व कारवाई करण्यात आली. सदर तक्रारदाराच्या मित्राने खरेदी केलेल्या जमिनीची तलाठी पलूस यांनी केलेली नोंद मंजूर करण्यासाठी मंडल अधिकारी तानाजी पवार आणि त्यांचा मदतनीस प्रसाद चव्हाण यांनी 10,000 रुपये रकमेची लाच मागणी केल्याचा तक्रार अर्ज तक्रारदार यांनी अँटी करप्शन ब्युरो सांगली यांना दिला होता. सदर अर्जावरून तपासणी केली असता मंडल अधिकारी व त्याच्या मदतनीसांनी मागणी केलेल्या 10,000 रुपये लाचेच्या रकमेवरती तडजोडीने 7,500 रुपये देण्याचे ठरून तोडगा निघाला असल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्यानंतर दिनांक 14 मे रोजी पलूस तहसीलदार कार्यालय आवारामध्ये विभागाने सापळा रचून मंडल अधिकाऱ्यांचा मदतनीस प्रसाद चव्हाण याला ठरलेल्या लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले. तसेच मदतनीस चव्हाण याला लाच स्वीकारण्यासाठी प्रोत्साहित केलेबद्दल मंडल अधिकारी तानाजी पवार याला ताब्यात घेण्यात आले. दोघांविरुद्ध पलूस पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा नोंद करण्याची कारवाई सुरू आहे, असे आमच्या प्रतिनिधींनी सांगितले. सदरची कार्यवाही पोलीस निरीक्षक श्री अमोल तांबे, पोलीस उपायुक्त श्री विजय चौधरी, अप्पर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संदीप पाटील, पोलीस उपाधीक्षक श्री दत्तात्रय पुजारी, पोलीस निरीक्षक श्री विनायक भिलारे, पोलीस अंमलदार प्रीतम चौगुले, अजित पाटील, राधिका माने इत्यादी अधिकाऱ्यांनी पार पाडली. अशा प्रकारे लाच मागणी केल्यास नागरिकांनी संबंधित कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या विरोधात पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग, बदाम चौक, सांगली येथे संपर्क साधावा, असे आवाहन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.